आदिवासी संघटनेच्या आदिवासी जन आक्रोश मोर्चा प्रसंगी मोर्चाला उपस्थित एकलव्य आदिवासी संघटनेचे संस्था आपले सॉरी प्रदेश कार्याध्यक्ष भगवान भाऊ सोनवणे, एकलव्य संघटनेचे ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले जळगाव लोकसभेचे जिल्हा अध्यक्ष एकनाथजी आहिरे, रावेर लोकसभेचे जिल्हा अध्यक्ष संजयबा सोनवणे, युवा जिल्हा अध्यक्ष संजय सोनवणे, या मोर्चाला उपस्थित असलेले प्रमुख जामनेर तालुका अध्यक्ष विलास भाऊ, चाळीसगाव तालुका अध्यक्ष दादाभाऊ, धरणगाव तालुका अध्यक्ष किरण मालचे, तसेच या एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक माजी सभापती वसंत भाऊ गायकवाड, तसेच तालुका उपाध्यक्ष या संघटनेचे या मोर्चासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे एकलव्य संघटनेचे पाचोरा तालुका अध्यक्ष गणेश वाघ, तालुका उपाध्यक्ष प्रताप भिल, ईश्वर ठाकरे, युवा तालुका अध्यक्ष गणेश भिल, जळगाव तालुका अध्यक्ष मंगल सोनवणे, भडगाव तालुका अध्यक्ष कौतिकभाऊ सोनवणे कोडगाव सरपंच, तसेच युवा तालुका अध्यक्ष रवींद्र आहिरे, जिल्हा संपर्क प्रमुख रोहिदासभाऊ जाधव आणि सर्व स्टेजवर एवढे गर्दीसह खाली भरपूर पदाधिकारी सर नाव जर लिहित घ्या ना तर डायरेक्ट बाकी लोक कुठे पैसे डायरेक्ट सर्व सर्व सन्माननीय तोला मोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेला सर्व सन्माननीय आदरणीय समाज बांधव, माता भगिनी आणि या मोर्चाचं कव्हरेज घ्यायला आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, आता आपल्या या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपले जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. त्यानंतर काही महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेलो आहात.
या ठिकाणी मोर्चाचा मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर गुन्हा तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे त्या धनगर आरक्षणाला आरक्षणासंदर्भात गेल्या आठ दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो जी आर काढला की धनगर आणि धनगड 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 धनगर ही आदिवासी जमाता जमातीमध्ये येणारी जमात आहे पत्रकार बांधवांनो. धनगड आणि धनगर ही एनटी मध्ये येणारी गड भटकी जमात आहे. म्हणजे हे यांना ऑलरेडी धनगर समाजाला एनटी मध्ये भटक्या जमातीमध्ये बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. परत आज रोजी ते परत ते गोपीचंद गोपीचंद पडळकर सारखं बिंडोक ते बाबासाहेबांना म्हणत की बाबासाहेबांकडनं धनगड आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. अरे बाबा, बाबासाहेब किती विद्वान माणूस होते. बाबासाहेबांकडे एवढ्या डिग्र्या होत्या की एका दमात त्यांच्या डिग्र्या मोजल्या जाणार नाहीत, एवढ्या डिग्र्या त्या महामानव सूर्या सूर्यप्रज्ञा प्रज्ञा प्रज्ञा सूर्य महामानवावर त्यांच्याकडे डिग्र्या होत्या. आणि त्यांचं तुम्ही शिक्षणावर त्यांच्या स्पेलिंग मिस्टेकवर बोलतात, याच्यावरून समजायचं की आपण किती येडे आहे. हे येडे मूर्ख लोक यांच्या राजकिय पोळी भाजण्यासाठी येणाऱ्या दोन येणाऱ्या दीड दोन महिन्यापूर्वी जे विधानसभेचं इलेक्शन आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनाला तोंडावर आल्यानंतर इथल्या राज्याचे राज्यकर्ते या देशा या देशातल्या आदिवासींना या राज्यातल्या आदिवासींना भरकटवण्यासाठी, या आदिवासींची दिशाभूल करण्यासाठी या आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा जी आर या एकनाथ शिंदेंनी काढला. मित्रांनो, एकनाथ शिंदेंना काय अधिकार आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला पवित्र संविधान दिलं त्या पवित्र संविधानाच्या माध्यमातून संविधानाच्या अनुसूची पाच आणि सहा मध्ये कुठल्याही इतर ज्या टायमाला एकूण सत्तेचाळीस आदिवासी जमातीमध्ये जाती आहेत त्या एक सॉरी सत्तेचाळीस नाही शेहेचाळीस, एकूण शेहेचाळीस जातीपैकी सत्तेचाळीसवी जात त्या यादीमध्ये समावेश केली जाणार नाही. ज्या मागासलेला अत्यंत जंगलात, राना वनात, जल जंगल जमीन याला देव मानणारा या समाजालाच त्या समाजा त्या अनुसूचीमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केलेला आहे. आणि असा बिंडोक मुख्यमंत्री या राज्याचा तो म्हणतो की तो धनगर आणि धनगर एकच आहे, म्हणून धनगरांना आदिवासी समाजाचं आरक्षण देण्यात येईल. हा कोणता कायदा आहे? हे किती दिशाभूल करण्याचं काम चालू आहे राज्य सरकारचा. या राज्य सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या या लोकांना बशीला ताई पुढं, या आपल्या माता भगिनींना बसायला जागा करून द्या पुढं, बशीला तरच बशीला, मागे उभे असलेले कार्यकर्ते बसून घ्या मित्रांनो. म्हणजे या आदिवासी समाजाची दिशाभूल करायच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र राज्यात पश्चिम महाराष्ट्रातले आमदार मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात त्यांचे निवडून निवडून येतील. त्यांचे जास्त प्रमाणात आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी खोटा जी आर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने केला आहे. परंतु या ठिकाणी राज्यातला आदिवासी हा काही साधा भोळा नाहीये. या गेल्या काल तीस तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथलं.